मराठा आरक्षणाच्या बाबतीत सव्वीस जानेवारी रोजी वाशी येथे मुख्यमंत्र्यांनी जरांगे पाटील यांना सगळ्या स्वराचा ट्राफ्ट दिला होता त्याचा निर्णय सरकारने तातडीनं करावा अशी मागणी मुख्यमंत्र्यांकडे जाऊन आम्ही करणार आहोत कारण पुन्हा एकदा मराठा आरक्षणासाठी लोक आंदोलनाला बसले मग नंतर मुख्यमंत्री ठरवणार त्यांना या विषयावर काय करायचं आमचं दुर्दैव पराभूत बीडमध्ये झालेला होता आणि आता विधानसभेची निवडणूक खूप पुढे आहे तर आमची पूर्ण तयारी त्यावेळी होणार आहे सर आता मराठा आरक्षणचा मुद्दा पुन्हा एकदा सुरू झालेला आहे मनोज रांगे पाटील पुन्हा एकदा उपोषणमध्ये बसले तर तुम्ही काय सांगणार आहोत महायुतीच्या पर्फॉर्मेन्स मध्ये तुम्हाला असं वाटते कुठे ना कुठे तरी आता इम्पॅक्ट होईल किंवा झालं होतं पुढच्या वेळी हे दोन विषय वेगळे आहेत एक पहिला मराठा आरक्षणाच्या बाबतीत सगळे सोयरेचा ड्राफ्ट जो सव्वीस जानेवारीला वाशी येथे देण्यात आलेला आहे जरांगे पाटलांना त्या बाबतीतला निर्णय सरकारने तातडीने करावा अशा प्रकारची मागणी माननीय मुख्यमंत्री महोदयांना आम्ही कालपासून करतोय प्रयत्न करतो आहे मी मी गेलो होतो वर्षावरती पण तुम्हाला वेळ मिळाली नाही आज वेळ देतो असं त्यांनी सांगितलेलं आहे तर आज जाऊन त्यांना विनंती करतो की जे काही करायचं आहे या आरक्षणाच्या प्रश्नांच्या संदर्भात पहिला मेन प्रश्न जो आहे तो सगळे सोयऱ्यांच्या बाबतीतला आहे तर त्याचं एक घाव दोन तुकडे तातडीने सरकारने करावं हे भिजत गोंगडं ठेवू नये अशा प्रकारची मागणी आहे सर दुसरा प्रश्न असा आहे आता बीड बीडमध्ये लोकसभाच्या जेव्हा निवडणूक होती तेव्हा उमेदवारी ज्या आणि भाजपला एवढं यश नाही मिळालेलं होतं बीडमध्ये तर तुम्हाला असं वाटतंय आता विधानसभेचा निवडणूक येणार आहे तर आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुमचं परफॉर्मन्स वेगळं होणार आहे किंवा ह्या आरक्षणचा विषय पुन्हा एकदा उचलला गेलेला आहे तर कुठे ना कुठे तरी इम्पॅक्ट होईल हे पहा बीडमध्ये जो आमचा पराभव झालेला आहे तो दुर्दैवानं पराभव झाला आहे अतिशय कमी मताने आम्ही तिथे निवडणूक आलेलो आहोत शेवटी पराभव पराभवच असतो विजय विजय असतो एक मताने झाला काय कमी मताने झाला तर तो आम्ही मान्य केलेला आहे आता त्या पराभवाच्या कारणसा पार्टीच्या फोरमवरती करू पार्टीच्या फोरमवरती बोलू आणि याच्यातनं पुढे काय मार्ग काढायचा याचा निर्णय आपण करू विधानसभा झा राहिलं विधानसभेच्या बाबतीत आपण जे बोलताय माझं मत आहे की विधानसभा खूप लांब आहे अजून पुला खालणं सहा महिने पाणी जायचं त्याच्या बाबतीत काय काय निर्णय होतात काय नाही होतात कोण कोणत्या पक्षाबरोबर राहतो कोण नाही राहत काय काय होतं हे सगळ्या गोष्टीचा हे होऊन पुढा निर्णय होईल की तुम्ही सद्यस्थितीमध्ये जे जाणवते बाबतीतले निर्णय जे आरक्षणाच्या बाबतीतला निर्णय असेल फर्स्ट प्रायोरिटी त्याला द्यावी दुसरं शेतीच्या मालाच्या संदर्भामध्ये ज्या अडीअडचणी झालेल्या आड़ आहेत त्याच्या बाबतीतला निर्णय निकाल है, ता तड़ी ने गेतले पाई जे आहेत ते तातडीने घेतले पाहिजेत आणि तिसरं म्हणजे हे जे दलित बांधवांमध्ये आदिवासींच्यामध्ये आमच्याबद्दलचा गोड गैरसमज पसरवण्यामध्ये समोरच्या बाजूचे लोक सक्सेसफुल झालेले आहेत तो कसा निघेल आणि त्या घटकांना आम्ही कसं जवळ करू आ, हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी राहणार रह। महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी अहमदनगर पुणे नाशिक जळगाव धुळे नंदुरबार सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा मुंबई ठाणे पालघर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग नांदेड उस्मानाबाद बीड औरंगाबाद नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया अकोला यवतमाळ बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ संपादक आहेत विश्वासराव आरोटे मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंचहत्तर अठ्या पंद्रह शून्य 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 एक वेबसाइट है एस गांवकारी डॉट कॉम मेल आई डी है ए के एल गांवकारी एट द रेट जी डॉट कॉम